मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे संभ्रम निर्माण झालाय. कारण मनोज जरांगे यांना केवळ ओबीसी कोट्यातूनच मराठा समाजाला आरक्षण हवं आहे आणि त्यामुळे मराठ्यांच्या हक्काचं असलेलं आर्थिक मागास आयोगाचं 10% आरक्षण याकडे आता मराठा तरुणांचं दुर्लक्ष व्हायला लागलंय आणि त्याचाच फटका या मराठा तरुणांना बसतोय. आणि त्यामुळेच मनोज जरांगे यांच्या या आंदोलनामुळे मराठ्यांच्या हक्काचं असलेलं 10% आरक्षण कसं धोक्यात आलंय आणि त्याचे काय परिणाम आता आणि कशा पद्धतीने दिसायला लागलेत ते सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLIVE. मराठ्यांना ओबीसी कोट्यातूनच आरक्षण द्या याच मागणीवर ठाम असणारे मनोज जरांगे गेल्या अनेक महिन्यांपासून आंदोलन करतायत. त्यासाठी ते सरकारला वेगवेगळ्या प्रकारे आव्हान देतायत, अपशब्दही वापरतायत. मात्र जरांगे यांच्या या आडमुठ्या धोरणामुळे मराठ्यांच्या हक्काचं असलेलं आरक्षणही आता मराठ्यांच्या पदरात पडत नाहीये आणि त्याचा प्रत्यय गुरुवारी समाज माध्यमातून पोलीस भरतीची यादी जाहीर झाल्यावर आला. मराठ्यांच्या हक्काच्या आरक्षणाला EWS अर्थात आर्थिक मागास आयोग गेले अनेक वर्ष याच आयोगाच्या माध्यमातून मराठा समाज हा आरक्षणाचा लाभार्थी होता. शिक्षण आणि नोकरीसाठी मराठा मुलं EWS चा आधार घेत असत. मात्र गेल्या काही महिन्यात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी एक लढा उभारला आणि मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या या मागणीवर ते ठाम राहिले. जोपर्यंत सरकार मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका त्यांनी वेळोवेळी घेतली. आता तर ते थेट होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांच्या रिंगणात उतरणार आहेत. या सगळ्यात जरांगे यांच्या हट्टामुळे मराठा समाजातील तरुणांचं मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना दिसतंय आणि त्याचा प्रत्यय गुरुवारी आला आणि त्यामुळेच मनोज जरांगे यांच्या या एकूणच भूमिकेबद्दल सोशल मीडियातून संभ्रम निर्माण झालाय. त्याचं कारण ठरलंय पोलीस भरतीमध्ये EWS चा फायदा घेत मोठ्या प्रमाणावर मुस्लिम उमेदवार पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उत्तीर्ण झालेत आणि याचा मोठा फटका मराठा तरुणांना बसलाय. कारण आर्थिक मागास आयोगातून मराठा समाज बाजूला झाल्यानं आता थेट फायदा मुस्लिम समाजाला होतोय. पोलीस भरती संदर्भातील एक यादी समाज माध्यमातून प्रसारित करण्यात आली आणि या यादीतील नाव बघता आर्थिक मागास आयोगाचा फायदा हा मुस्लिम उमेदवारांना झालेला दिसतोय आणि याचमुळे समाजातील अनेक तरुण या निमित्तानं सोशल मीडियातून व्यक्त होताना दिसले.
आणि त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना काही प्रमाणात खडे बोलही सुनावलेत. दरम्यान एकूणच मनोज जरांगे यांच्या या ओबीसी कोट्यातल्या मागणीमुळे मराठा समाजाचं 10% हक्काचं आरक्षण, ज्या आर्थिक मागास आयोगातून ब्राह्मण, मुस्लिम आणि मराठा समाजाला आरक्षण मिळतं, त्याचा फायदा आता मराठा तरुणांना मिळत नाहीये. कारण मनोज जरांगे यांना पूर्णपणे ओबीसी कोट्यातून आरक्षण हवंय आणि त्यामुळे मराठा तरुणांचं या 10% आरक्षणाकडे काहीसं दुर्लक्ष होताना दिसतंय आणि जे त्यांच्या हक्काचं आहे ते त्यांना या निमित्तानं मिळत नाहीये, असंच काहीसं चित्र आहे. त्यामुळे एकूणच मराठा समाजामध्ये सध्या आरक्षणाबाबत मात्र संभ्रम अवस्था निर्माण झालेली दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.